आगरकर साहेबाला आम्ही या कारवडींचे सदोतीस हजार सांगितले, पस्तीस हजार सांगितले. आगरकर साहेब आम्हाला कारवडी पंचवीस सव्वीस यांनी मागतात, पण आता विक्रम शेठ हाय बाजार थोडासा स्लॅक आहे, पण माल एक नंबर आहे, एकदम सुपर क्वालिटीचा आहे. फक्त वस्तू पहा. आगरकर साहेबांचे हां आणि त्यांचे सव्वीस सव्वीस हजार म्हणले, लय कमी होते शेठ.
तुमचे पंचवीस जाऊ द्या, त्यांचे पंचवीस सव्वीस जाऊ द्या, हे सत्तावीस हजारच्या भावाने जाऊ द्या, द्या आमच्या शब्दाला मान.
हा काय करायचं साहेब, देऊन टाकायचं देऊन टाकायचं का?
हा द्या, हा डन.
बरं, समाधानी आहेत ना तुम्ही? एकदम हॅपी. पहा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या आज लोणी मार्केटमध्ये टॉपच्या वीस कारवडी आणि आज घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या एकवीस कारवडी, अशा दोन दिवसामध्ये एक्केचाळीस कारवडींची खरेदी आज आपले सन्मान्य श्री रमेश आगरकर साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहे. बरं साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू कारवडीला बिनधास्त.
अलीकडे भैया, अरे भैया,
एक दोन तीन चार पाच सहा मामा सर सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा इकडं वय चौदा इकडं वय चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस
मामा अलीकडे.
एकोणीस, वीस आणि एकवीस.
वीस आणि टॉप एकवीस एक.